उमरखेडजवळील चिल्ली येथे प्रमाणापेक्षा जास्त गौण खनिजाचे उत्खनन. मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्याजवळ असलेल्या चिल्ली गावाजवळ मोती हॉटेलच्या मागे दिंडाळा रोडला लागून शेत सर्वे नंबर तीनशे चाळीस अब्लिक दोनमध्ये दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त गौण खनिजाचे उत्खनन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत दोनशे ब्रास गौण खनिजाचे उत्खनन करण्याची परवानगी देण्यात आली होती, परंतु प्रमाणापेक्षा जास्त उत्खनन करून वहन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्व आणि अपरिपक्व सागवान वृक्ष होते आणि त्यांचीसुद्धा या ठिकाणी कत्तल करण्यात आलेली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सागवान वृक्षांना तोडीची परवानगी दिली असली तरी नियमाचे कुठलेही पालन ह्या ठिकाणी झालेले दिसत नाही. त्याचबरोबर अनेक इलेक्ट्रिकचे पोल, काही माणसाच्या समाध्या या ठिकाणी आहेत आणि त्याचेसुद्धा या ठिकाणी उत्खनन होत आहे. इलेक्ट्रिक पोल पडण्याची सुद्धा भीती ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक सागवान वृक्षाचे बुंदे उकडून फेकण्यात आलेले आहेत. अनेक अपरिपक्व सागवान वृक्षे तोडून टाकण्यात आलेले आहेत आणि प्रमाणापेक्षा जास्त गौण खनिजाचे उत्खनन आणि वहन झालेले आहे आणि या ठिकाणी कुठल्याही अटी शर्तीचे पालन झालेले नाही. याकडे उमरखेडचे उपविभागीय अधिकारी मुळे साहेब, तहसीलदार सुरटकर, उपविभागीय अधिकारी वन विभाग तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी हे ह्या ठिकाणची पाहणी करून कायदेशीर कारवाई करणार का? तसेच या ठिकाणी जे कामापेक्षा जास्त उत्खनन झालेलं आहे त्याची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत किती जास्तीचे उत्खनन झालेले आहे याचे मोजमाप करून कायदेशीर कारवाई करणार का, हा प्रश्न सध्या नागरिकाकडून विचारला जात आहे. पहा, हजारो सागवान वृक्षाची ह्या ठिकाणी कत्तल करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बिना परवानगी या ठिकाणचे सागवान वृक्ष बिना हँगरिंगचे उचलण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी पहा इलेक्ट्रिक पोल आहे आणि या पोलसुद्धा आता पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. याची दखल उमरखेड क्षेत्रातील कर्तव्यदक्ष अधिकारी घेणार का, हा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे.